ज्ञानोबा माऊली तुकाराम असं म्हणत हा सगळा गजर इथे खरं तर दुमदुमला आहे, कारण पादुका दर्शन सोहळा जो पार पडतोय जिथे मोठ्या संख्येने सगळे हजर आहेत आणि कलाकार मंडळी आहेत. स्मिता तांबे आणि आता तिने नुकताच या सगळ्या गजरात तू देखील सहभागी झालीस आणि तो अनुभव आणि मी ती वाईब खरं तर मला ती जाणवत होतं तू तिथे जाऊन अ, तो सगळा गजर आणि त्याच्यात सहभागी झाल्यानंतर.
माझ्या अंगावर अजूनही काटे येतात, अजूनही काटे आहेत, कारण आहे की तो जो काही ताळ आणि मृदुंग याच्या तालावर नाचण्यामध्ये आणि देवाच्या नामस्मरणामध्ये जी काही एक वेगळी धुंदी आहे ना, ती जगात कशाने सुद्धा मिळू शकत नाही. आणि या पादुका दर्शनाच्या सोहळ्याला मी इथे आली आहे. I am so grateful. मला अत्यंत कृतज्ञता पूर्ण भावना आहेत माझ्या सकाळ समूहासाठी की ज्यांनी असा एक दैवी विचार केला की या अशा प्रत्येक गुरूंच्या दर्शनासाठी भक्तांना किती किलोमीटर्सचं अंतर, किती मोठी पायपीट करत जावं लागणार आहे, पण त्या सगळ्यांना त्यांनी एकत्र आणून एका छत्राखाली त्यांच्या सगळ्या पादुका दर्शनासाठी, भाविकांच्या दर्शनासाठी ठेवल्या. दोन दिवस हे दर्शन भाविकांसाठी इथे उपलब्ध आहे. महाप्रसादाची सोय आणि सगळ्यात महत्वाची मोठी एक, कुठेही तुम्हाला कचरा दिसणार नाही. इतकं स्वच्छ आणि सुंदर आयोजन, इतकी सगळी माणसं आहेत, म्हणजे मोठमोठी माणसं आहेत, चपलांच्या स्टँड पासून सगळे गुरुभक्ती म्हणून एक एक सेवा पकडलेली आहे. आणि that is what आपण आपला इतका इगो वगैरे सगळ्या मोठ्या ठेवत असतो, पण गुरुचरणी सगळं काही you know क्षीण असतं, सगळं काही छोटं असतं. त्याची त्या- गुरु इतका गुरु इतकी मोठी प्रेमळ माऊली आहे की आपली केलेली छोटीशी म्हणजे अ, कितीतरी ग्रॅम, अर्धा ग्रॅम सुद्धा जी सेवा आहे ना, ती गुरुला अशी कोट्याधीशासारखी असते. सो तो गुरु असा अपरंपार जो आपल्यावर प्रेम करणार आहे, त्यांची सगळ्यांची मांदियाळी इकडे सकाळ समूहाने बसवलेली आहे. आणि that's so amazing. मी कासरा माझ्या सिनेमाच्या प्रमोशनच्या निमित्ताने इकडे आले, but I am just lost. I lost everything. This is so mesmerizing. This is so amazing. I don't have any words. Thank you so much. Thank you.
आणि तु- तुला आम्ही ते तल्लीन झालेलं बघितलंय आणि त्याच्यानंतर मला वाटतं आता पुढचा प्रश्न मी काय विचारावा, तू पुन्हा त्या त्या वातावरणात आणि तो त्या अनुभवात राहावीस यासाठी खूप खूप धन्यवाद तू इथे आलीस स्मिता. Thank you.
Thank you so much. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.